खुशखबर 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 दर्शक हो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलोय आम्ही. आता तुमच्यासाठी घर बसल्या पैसे कमवण्याची संधी चालू आलेली आहे आणि खूप सारे प्रो फीचर्स आणि अनेक गोष्टी आहेत जे की फ्री मध्ये मिळू शकता तुम्ही. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे आपण परप्लेक्सिटी ब्राउझरची, ती तुमच्या लॅपटॉप मध्ये फक्त डाउनलोड करा आणि त्याला वापरणं चालू करा. काही गोष्टी सर्च करा, त्यातून तुम्ही आता घर बसल्या पैसे कमवू शकता आणि खूप सारे प्रो फीचर्स आणि अनेक गोष्टी फ्री मध्ये मिळू शकता. पण लक्षात ठेवा, डिस्क्रिप्शन मध्ये जी लिंक दिली आहे त्यावर दाबूनच डाउनलोड करा, तरच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. चला तर लगेच डाउनलोड करा आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
आता फक्त चिंट्याच्या बाबाला घरी होती, पाय कसं रंगे हात पकडतो कोणी. शांताबाई, काय झालं शांताबाई? कोण तू चक्रा मारून राहिली? काही नाही पुष्पा, तू गंमत पाय फक्त आता. पुष्पा, तुला काहीच माहित नाही, थांब तू आता दहा मिनिटं, आता चांगला बॉम्ब स्फोट होते. शांताबाई, काय झालं शांताबाई? कायचा बॉम्ब स्फोट होते म्हणते सविताबाई? पुष्पा, तू थांब आता, तू फक्त गंमत पाय. अरे वा शांते, आपल्या घरी केला काय कार्यक्रम डबल चालू? जमलं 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 शांती, एकच नंबर. अरे बापरे, आता तर मजाच मजा आहे सविता. चिंतेश बाबा, तुम्ही कुठे गेले होते? तुमच्या हाती मी ताट वाढून ठेवलं किती वेळचं, वावरातून आले असाल, थकले असाल म्हणून. वा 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 शांती, मी तर आजकाल तू लयच काळजी करून राहिली. चल ताट वाढत नाही मला, लय भूक लागली शांती मला. काय पुष्पाबाई, झालं काय फराळाचं बनवणं? नाही नाही शांताराम भाऊ, चालू आहे ना? चालू आहे मस्त बनवणं. आता काय दोन दिवस राहिली दिवाळी. थांब म्हणा चिंताचे बाबा, चला जेवण करतो. नाही नाही शांताराम भाऊ. शांताबाई, तुम्हाला इथं सांगते ताट वाढून. बसा बसा खाली बसा. अरे बापरे, मी याच्या पहिलेच सगळी प्लॅनिंग करून ठेवली होती वाटते. आज काय आहे नवीन विशेष जेवण मध्ये? नाही नाही, शांतीनाथ काय तो नवीन पदार्थ बनवला वाटते. नाही तर शांती मले कधी विचारत नाही ताट वाढू काय, जेवण करता काय. सविता, तू कुठे चालली? थांब तू, थांब म्हणा चिंतेचे बाबा. तसे ना बसत येत तुम्ही. हाव नाही हाव नाही. आता पा कसे एका याच्या हाव म्हणतात. शांत आण ना लवकर, मला वावरात जा लागते ना. किती उशीर करून राहील तू ताटवाळ्यासाठी? म्हणतो तर पहिले स्वयंपाक करून ठेवला. आली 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 चिंतेचे बाबा आली. किराणा नेऊन दिला चोरून बहीणच्या घरी. सांगेल रिकामी मी माणूस. थांबा म्हणा, विचारलं दोन दोन वेळा, गोष्ट नाही घेतली. आता कशी गोष्ट घेता चिंतेचे बाबा, पहा तुम्ही गंमत. शांती, काय हो शांती? शांतीली आजकाल गंमत करता येते. शांती, तू तर माझ्यासाठी जेवण करायला ताट आणून राहिली होती, स्वयंपाक केला ना तू? हे काय आणलं मग? हे काय होय शांती, मी तुले गंमत करून राहिली समजून राहिलो. शांती, माझ्या काय जीव घेऊन राहिली का तू? चिंताचे बाबा, जीव घेतला नाही, पण तुम्ही खोटे बोलले ना तर खरंच जीव घेतो मी. लक्षात ठेवा मी काय बोलून राहिली. पटकन उत्तर द्या मला. किराणा कोण चोरून नेला सविताच्या घरून? किराणा? कायचा किराणा शांती? खायचा किराणा, फराळाचा बनवायचा किराणा कोण नेला चोरून? चिंताचे बाबा, बटन दाबायचीच देर आहे बरं फक्त, खोटं बोलू नका तुम्ही, जीवानं चालले का असाल. ही दिवाळी नेहमीसाठी कायम राहून जाईल. लवकर सांगा, उत्तर द्या मला लवकर, आणि खोटं नका बोलू, खरं खरं बोला. मी सांगते, मी मी नाही चोरला, मी नाही चोरला. खरं बोला अजून तुम्ही, खरं बोला बरं, मला सगळं पता लागला. अजून सांगतो तुम्हाला, अजून खरं बोला तुम्ही. शांते, पहिले बंदूक दूर कर शांते, मला लय भीव लागते शांते. तुझ्या एकुलता एक नवरा आहो शांते मी. दूर कर दूर कर, तुला सगळं स- खरं खरं सांगतो शांते मी. तू काही करशील नाही ना मला, मारू नको तू. दूर करतो मी, पहिले खरं सांगा. शांते, बंदूकचा आवाज नको करू, मला भीव लागते शांते. नाही करत आवाज. सांगा पहिले किराणा कोण चोरून नेला आणि कोणाच्या घरी नेऊन दिला? शांते, मी चोरला किराणा शांते, शकुनाबाईच्या घरी नेऊन दिला शांते. मी शकुनाबाईच्या घरी दिवाळीले फराळाचं करायला पैसेच नव्हते, मग मला कदर आली शांती, म्हणून मी असं काम केलं शांती. दगडीने कोणी मागितला मला, चोरून कोण नेला एवढं सांगा मला पहिले. ते शकुना पहिले फोन करतो मी, घरी बोलावतो तिला मी आता. चोरी करायला लावते भवाले. सविता, पुष्पा, ऐकू आलं का तुम्हाला? हा हा शांताबाई, ऐकू आलं. थांब शांताबाई, मी शकुनाबाई बोलून आणतो. काय सविता, लवकर आण. सविताबाई, सविताबाई, शकुनाबाई नको बोलू सविताबाई. शांताराम भाऊ, आमचे पैसे गेले ना त्याच्यानी, सुषमाचे, संगीताचे, सगळेचे आमचे सात आठ जणांचे पैसे गेले आणि तुम्ही बहिणीच्या घरी नेऊन दिला. सर्वेले बोला तुम्ही. शांताबाई, बैल घेऊन ये तुमच्या घरचे येले. शांताराम भाऊ, मैदानात या तुम्ही, या मैदानात. आणतो सविता मी, जाय तू शकुनाबाईला घेऊन ये. शांती, शांती, असं नको करू शांती. पाहिलं का नाही शांती, मै मजबुरी होती शांती, आता असं कधीच करणार नाही शांती मी. लक्ष ठेव शांती, आता असं मी कधीच करणार नाही. चिंतेश बाबा, हे तर तुमचं किती वेळा झालं, आता मला काहीच करायला लागत नाही, मी एकटीचं काहीच नव्हतं. आता सर्व बाया जो निर्णय करतील तो तुम्हाला मान्य करावा लागेल. सजा देणं ते बाईच्या हाती आहे.
शांते, सून आहे आपल्याला, जवळ आहे, पोरगी आहे, काय म्हणते शांते? नाही नाही शांती, असं नको करू शांती. चोरी काय जास्त समजलं नाही का मग? जवळ आहे, सून आहे, सांगा ना तुम्ही कोण चोरी केली मग? स्वतःच किराणा चोरला आणि बहीणच्या घरी नेऊन दिला. आमचं सगळेच धंदा बंद करून टाकला तुम्ही. मी चाललो शांती उपाशीच वावरांदी, नाही जेवण करत. चिंतेचे बाबा, वावरात कुठे चालले तुम्ही? थांबा ना आता, बाया येतात सगळ्या जणी आणि पहा तुमची काय गती होते तर. वावरात नाही झाला का तुम्हाला आता? अरे देवा, काय झालं शांताराम? तोंडावर दिवाळी, माझ्या हातून कोणती चूक झाली रे बापा? जिंदगीत गेली ना चिंतेचे बाबा चुका करता करता. एक झाली की दुसरी तयार आहे, दुसरी झाली की तिसरी तयार आहे. नाटक बंद करा तुम्ही. सविता, दे पाणी घेऊन ये. हा बाई, आता आणतो. चिंतेचे बाबा, किती बी वासवा तुम्ही अतिसा, मी अतीच उभी राहतो. नाकाला पदर लावतो तरी अतीच उभी राहतो. अरे बापरे, किती पोटाला जुळून आली शांती. चिंतेचे बाबा, धोत्रांनी संडास केली तर चालते, पण तरी तुम्हाला आता संडासात जाऊन नाही देत मी. काऊन? तिकडून तिकडून उडी मारून पळून जासाल तुम्ही. शांती, तू याची दिवाळीचा फराळाच आहे शांती, सगळं सगळं. शांती, मला लय जोरान संडास आली शांती. शांताबाई, राहू दे ना बाई. नाही नाही पुष्पा, थांब तू आता. शांताबाई, शांताबाई, शांताबाई. बबली, तू पण घे ना चहा. नाही आई, आता मी काही चहा घेत नाही. बंटी, भेटले का पैसे मग? तुम्ही म्हणा ना आज साडी आणायला जाऊ म्हणून. नाही ना बबली, आज म्हणतो मी पैसे तर मालकाले दिलेच नाही त्यांना पैसे अजून. बंटी, तू तर मला सांगा दुकान सुटलं, मग आता पैसे कोणाला मागून राहिला? काय म्हटलं आई तुम्ही? दुकान सुटलं? मला तर सांगितलं नाही बंटीनं. बबली, तू कल्ला करशील म्हणून त्यांना सांगितलं नाही तुले. तुले चल, मी घेऊन देतो साडी बबली. आता दिवाळीच्या दिवसात पुढे काही ना काही रस्ता काढीनच बंटी. भांडणं काही करू नको बबली घरांनी. ठीक आहे आई. सविता काकू, काय झालं सविता काकू? कोण तुम्ही धावत पळत आल्या? सुषमा, माहितीये आपल्या किराणा जो चोरला का नाही ज्यानं, तो हाती लागला.
कोण आहे कोण आहे सविता? तर म्हणतो सविता, जो कोणी असेल ना त्याले अशी शिक्षा द्या की त्याले सात जन्म आठवण राहिली पाहिजे. सविता, आपला जेव्हा चांगला बिझनेस त्यानं बंद करून टाकला. हरामखोर कोण आहे तो? तुम्ही तर सांगितलं नाही मला एवढं किराणा चोरी गेला म्हणून. सविता काकू, कोण होय सांगा लवकर. तुम्ही ऐकसाल ना सर्वजण, तुम्ही चकित होऊन जासाल. सांग सविता, सांग कोण होय. माहित आहे, शांताराम भाऊ, शांताबाईचा नवरा. फोन घे, सगळाचा सगळा किराणा चोरला आणि स्वतःच्या बहीणच्या घरी नेऊन दिला, शकुनाबाईच्या घरी. आई, खरंच असते शांताराम काका? मला नाही वाटत. नाही बबली, शांताबाई जरी चांगली आहे पण शांताराम भाऊ असेच आहेत, चोरपटी करणारे. सांग, जेव्हा मोठा बिझनेस आपला किती चांगला चालू होता, काही गरज होती का किराणा चोरायची आणि बहीणच्या घरी नेऊन द्यायची? सविता काकू, त्या माणसाला सजा भेटलीच पाहिजे. काकू, काय केलं मग सगळ्या बाईनं? नाही नाही, कोणीच नाही आलं अजून. सुषमा, तू शांताबाईच्या घरी ये, मोकळ्या मैदानांनी मी सगळ्या बाईला घेऊन येतो. सगळ्या बाया मिळून ठरवू आपण शांताराम भाऊले काय सजा द्यायची आहे. पण तुला सांगतो सुषमा, मला लय मन दुखलं बरं. आपण सजा दिल्याशिवाय आपलं मन शांत होणार नाही. आणि तो सगळा सगळा किराणा घेऊन येऊ. मी येतो शकुनाबाईच्या घरून आता. रस्त्यात तुझ्या घर होतं म्हणून तुझ्या घरी आली पहिले मी. ठीक आहे सविता, येतो मी. ए, किराणा घेऊन घे आई. काय नांदी लागू नका आई, बरं नाही वाटत. शांता काकू नेहमी आपल्या घरी येतात, आपलं काम पडते. चुप बस बबली, तुला काही माहित नाही. हाच मोका आहे बदला घ्यायचा शांता काकूचा. ए, तू काही काळजी करू नको, मी आता चाललो पोलीस स्टेशनले, पोलीस कंप्लेंट करतो मी. थांब ना बंटी, थांब थांब, सर्व बाया मिळून काय ठरते काय नाही, नंतर करू काय करावं लागते तर. मला माहिती आहे आई, जाऊ दे बापा, राहू दे बापा, असंच होणार आहे आई. नाही नाही, मी ऐकणार नाही आई. शांता काकून मी लय बेइज्जती केली आई. मी चाललो पोलीस कंप्लेंट करायला. बंटी, ऐकायला का ऐकायला का बंटी? काय करू माझ्या पोराचं, जे करायला पाहिजे ते करत नाही आणि रिकाम्या कामाने डोकं घालते. किती नवरा उचापती आहे. नोकरी सुटली तर मला माहित नाही आणि मला चाटा मारूनच राहिले कालपासून. तुले साडी घेतो, तुले साडी घेतो, खिशात पैसे तर खडकू नाही. माझ्याच पैशाच्या माथं मला साडी घेतो होता काय माझा नवरा काय माहित. नाही, आता दिवाळीला गेली मी, याच नावच नाही घेत आता, बस झालं म्हणा. बरोबर आहे बंटीचं, शांताराम भाऊले सजा भेटलीच पाहिजे. संगीताले सांगतो, शेवंता मावशीले सांगतो, सर्व जणीले सांगतो. किती मोठं नफा आला असता मले. किती काय काय ठरवलं, नफा आला की आपण असं करू तसं करू. शांताराम भाऊ ना सगळं उलट तिलट करून टाकलं. चल भाजी. अरे सविता, तू? सविता, काय झालं? शेवंत मावशी, लवकर चल तू, लवकर चल.
चोर पता लागला चोराचा. शांताबाई धरून धरून चोर आले. चल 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 लवकर. खरंच का सविता? चांगला ठेसू आपण त्याले. मी बेल आणतो. शांता मावशी तू चलती होय, आलीच मी संगीताच्या घरून. शांता मावशी नाव काही सांगत नाही, कोणाला नाव सांगत नाही आता, फक्त सुषमाला सांगितलं. पाय सगळ्याजणी कसं अशा खवलून येतात. आता जातो शकुनाबाईच्या घरी. चांगलं सांगायला लागेल. शकुनाबाई, अ शकुनाबाई आली आली. सविताबाई, माय बाई काय झालं सविताबाई? काही नाही, शांताबाईने बोलावलं, सगळ्या बायाची मीटिंग आहे म्हणते, काही कार्यक्रम ठेवला म्हणते बा नाश्ता पाण्याचा, तुले बोलावलं शकुनाबाई. हो माय बाई, शांतीले मोठी मी आठवण आली हो आता. फराळाचा आहे ना शकुनाबाई, मनातले पहिले बोलवा लागते. चल ना माझ्यासोबतच चल. येतो ना मी नंतर. नाही नाही शकुनाबाई, माझ्यासोबतच सांगितलं शांताबाईनं. शांताबाईला असं वाटेल मी तुला बोलवायला आलीच नाही. बरं सविताबाई चल मग. चला मंडळी, आता शांताराम भाऊची मज्जा पाहता, काय सजा भेटते काय नाही, मजाच मजा शांताबाईच्या घरी गेल्यावर. चला चला मग गंमत पाहू आपण. आई कुठे चालली आई? अरे बापरे, चला सुनी नावा त्याच्या पहिले अजून निघायला पाहिजे. चल चल शकुनाबाई चल ना लवकर लवकर, वाट पाहू आली शांताबाई चल. अरे बापरे, मै सासू गेली, फसली मै सासू आता. आई आई आई.